City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून राजरोसपणे सुरू असलेल्या येथील जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचाराला आता कंठ फुटू लागल्याचं दिसून येत आहे. वर्षानुवर्षापासून अत्यंत गुपचूप पद्धतीने सुरू असलेल्या या भ्रष्टाचाराला आता स्त्री रुग्णालयाचे प्रमुख वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन वासेकर एसीबीच्या जाळ्यामध्ये अडकल्यानंतर आता इतरही भ्रष्टाचारी अधिकारी सुपात असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. वासेकर तो गया बाकी कब जाएंगे अशी चर्चा दबक्या आवाजामध्ये होत आहे. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज गेल्या अनेक दिवसांपासून या संदर्भात वृत्तमालिका प्रकाशित करीत आहेत. जिल्हा रुग्णालयामध्ये बोकाळलेला संपूर्ण भ्रष्टाचार खाणून काढल्याशिवाय शांत न बसता आपली मोहीम अशी सुरू ठेवणार आहे. येथील जिल्हा रुग्णालय आज भ्रष्टाचाराचे एक प्रमुख केंद्र बनल्याचे आता स्पष्टपणे समोर आलेले आहे. जिल्हा रुग्णालयात अत्यंत वेगवेगळ्या पातळ्यांवर आणि गेल्या अनेक वर्षांपासून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार बोकाळलेला आहे आणि कोरोना महामारीच्या आधीपासून सुरू असलेल्या या अनिर्बंध भ्रष्टाचाराने कोरोनाच्या काळात तर आपले सर्वोच्च शिखर गाठले होते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात औषधे आणि उपकरणांचा घोटाळा झाला. शिवाय येथील भंडार विभागातही भ्रष्टाचाराने कळस गाठला होता. जिल्हा रुग्णालयात अनेक प्रकारची औषधी सामग्री, उपकरणे, स्टेशनरीची खरेदी कागदोपत्री तर व्हायची, परंतु यातील बरेचसे साहित्य हे रुग्णालय पोहोचलेच नाही. या सामग्रीला नेमके कसे पाय फुटले आणि ती सामग्री कुठे चालत गेली याचा आजपर्यंत कुणालाही हिशेब सापडत नाही. या जिल्हा रुग्णालयात काम करून गेलेले आधीचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सोनटक्के, डॉक्टर पंदीप, डॉक्टर तडस यांच्यासह महाभ्रष्टाचारी रोखपाल पी के माळी तसेच विद्यमान रोखपाल लाकडे यांच्यासह भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचे त्रिकूट, नियम मोडून खाजगी रुग्णसेवा करणारे अनेक डॉक्टर असे अनेक जण या ठिकाणी कार्यरत आहेत. जिल्हा रुग्णालयात गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत अधिकाऱ्यांच्या एका त्रिकुटाने या ठिकाणी भ्रष्टाचाराचे थैमान घातले होते. या त्रिकुटापैकीच एक म्हणजे सर्वगुण संपन्न डॉक्टर सचिन वासेकर. वासेकर हे दोन दिवसांपूर्वी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकले. एका कंत्राटी डॉक्टरकडून लाच स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. डॉक्टरांची ड्युटी लावण्यावरून डॉक्टर वासेकर सतत पैशांची मागणी करत होते. वासेकर यांनी येथील जिल्हा रुग्णालयामध्ये आणि स्त्री रुग्णालयात विविध पातळ्यांवर प्रचंड भ्रष्टाचार केलेला आहे. कोरोना महामारीच्या काळात तर त्यांच्या भ्रष्टाचाराचा प्रचंड असे धुमारे फुटले होते. त्यामुळे भ्रष्टाचाराचा चटावलेल्या त्रिकुटातील एक असलेले डॉक्टर वासेकर आता एसीबीच्या जाळ्यात अलगद अडकले. आज वासेकरांचा भ्रष्टाचारी प्रताप उघडा झाला असला तरी त्यांच्या भ्रष्टाचाराचे अफरातफरीचे अजून अनेक नमुने समोर यायचे बाकी आहेत. त्यांच्या या भ्रष्टाचारी कृष्ण कृत्यांचे इत्यंभूत पुरावे आज दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजकडे प्राप्त झाले आहेत. त्याचाही भांडाफोड आम्ही लवकरच करणार आहोत. एवढेच नाही तर जिल्हा रुग्णालयातील या भ्रष्टाचारी त्रिकुटापैकी आणखी दोन महाठगांच्या भ्रष्टाचारालाही नागडे करण्याच्या दृष्टीने दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज तयारी करीत आहे. जोपर्यंत जिल्हा रुग्णालयात बोकाळलेल्या भ्रष्टाचाराच्या बुंध्यावर घाव घालून हा भ्रष्टाचाराची विषारी वृक्ष नष्ट करीत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्याने या विरोधात आवाज उठवणार आहे. तसेच या ठिकाणी कार्यरत भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवर जोपर्यंत कायद्याचा बडगा उगारला जात नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज शांत बसणार नाही. भ्रष्टाचार विरोधातील आपली कणखर भूमिका दैनिक जनसंचलन सातत्याने कायम ठेवणार आहे. वासेकरांवर झालेली कारवाई केवळ हिमनगाचे टोक आहे, मात्र याखाली प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार विस्तारलेला आहे. हा भ्रष्टाचार संपवणे हेच आमचे अंतिम लक्ष असेल. आम्ही सुरू केलेल्या पोस्टमार्टम सत्रात अजून बरीच माहिती प्रकाशित करून उजेडात आणणारच आणि दोषींवर जोपर्यंत कारवाई होत नाही आमचा हा पोस्टमार्टम सत्र असाच सुरू राहणार.
Vidyavishwa hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.